makar sankranti या सणाचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. tilgul घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत आपण सर्वांना tilgul वाटून मकर संक्रांतीच्या खास शुभेच्छा देतो. नवीन वर्षातला पहिला सण असल्यामुळे अगदी उत्साहात हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला tilgul वाटण्याची ही एक परंपरा आहे. पण tilgul का वाटले जातात हे तुम्हाला माहित आहे का? तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Woman मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये tilgul खाण्याची एक वेगळीच मजा असते. डब्यात ठेवलेले tilgul हळूच खिशात टाकायचे. खेळता खेळता tilgul आपल्या मित्रांनाही वाटण्यात आणि खाण्यात मुलांना एक मजा वाटते. घरोघरी tilgul देखील तयार केले जातात. आपण मकर संक्रांतीला tilgul घ्या आणि गोड गोड बोला असं सांगून tilgul एकमेकांना देतो. तीळ खरं तर हा उष्ण मानला जाणारा पदार्थ आहे. संक्रांतीच्या काळात हवेतील गारवा खूप जास्त वाढतो, त्यामुळे या काळात तिळाच्या सेवनाला महत्त्व दिले जाते. तीळ आणि गुळाचे एकत्र सेवन केल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहण्यास मदत होते. मकर संक्रांतीला tilgul वाटण्याबाबत एक धार्मिक कथा देखील प्रचलित आहे. असं म्हटलं जातं की एकदा शनिदेवांवर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांना शांत करण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करूनही त्यांचा काही फायदा झाला नाही. अखेर शनिदेवांना तिळाची पूजा करतात तेव्हा सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि वरदान देतात की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिळाने पूजा करणाऱ्यांचे सर्व दोष नाहीसे होतील. त्यामुळे तिळाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची तिळाने पूजा केली जाते. तर तुम्हाला ही कथा माहीत होती का आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी मॅक्स वुमनला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.